मेष राशीसाठी आजचा दिवस व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आज व्यवसायामध्ये तुमची प्रगती होईल, परंतु कामाच्या ताणामुळे तुम्ही त्रासून जाल. आज गुंतवणूक करताना नीट विचार करा. जोडीदारासोबत आजचा दिवस उत्साहात जाईल. आजचा तुमचा लकी क्रमांक सात आहे. वृषभ राशीसाठी प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस उत्तम आहे. आज तुमचा जोडीदार तुमची काळजी घेईल. तुमच्या आयुष्यावर प्रेमाचा वर्षाव होणार आहे, त्यामुळे आजूबाजूला नेमकं काय घडतंय याची जाणीव तुम्हाला नसेल. आज खर्चावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. आजचा तुमचा लकी क्रमांक सहा आहे. मिथुन राशीसाठी आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आज विनाकारण पैसा खर्च करू नका. आज धनाची बचत करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून भविष्यात तुम्हाला फायदा होईल. जोडीदाराशी तुमचे संबंध तणावाचे बनतील, काळजी घ्या. वैवाहिक आयुष्यातील शांतता भंग होईल. तुमचा आजचा लकी क्रमांक चार आहे. कर्क राशींच्या व्यक्तींसाठी नातेसंबंधाच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज तुमच्या प्रियजनांसोबत तुम्ही जेवणासाठी बाहेर जाऊ शकता. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून कदाचित सरप्राईज मिळण्याची शक्यता आहे. तुम तुमचा लकी क्रमांक आठ आहे. सिंह राशीच्या व्यक्तीसाठी करिअरच्या दृष्टीने आजचा दिवस चांगला आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी आज एखाद्या ठिकाणी रिझ्यूम पाठवणे किंवा इंटरव्ह्यूला जाणे फायद्याचे ठरेल. सामाजिक तसेच धार्मिक कार्यक्रमांसाठी उत्तम दिवस आहे. प्रेमाच्या बाबतीत जोडीदाराकडून अपेक्षेपेक्षा जास्त प्रेम आज तुम्हाला मिळेल. आज तुमचा लकी क्रमांक सहा असेल. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस संमिश्र आहे. तुमच्या अविचारी वागणुकीमुळे तुम्ही तुमच्या मित्राला अडचणीत आणू शकता, काळजी घ्या. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस तुमच्यासाठी उत्तम आहे. जोडीदाराला आज डिनरसाठी बाहेर न्या, तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. तुमचा लकी क्रमांक आज पाच आहे.
तूळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आज तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. तसेच आज तुम्हाला तुमच्या मुलांवर गर्व वाटेल. त्यांनी केलेल्या कामगिरीचं कौतुक होईल. प्रेमाच्या बाबतीत जोडीदाराचा आज तुम्हाला त्रास होईल, काळजी घ्या. आजचा तुमचा लकी क्रमांक सात आहे. वृश्चिक राशींच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. ब्लड प्रेशरचा त्रास असणाऱ्यांनी आज विशेष काळजी घ्यावी. त्यांनी विश्रांतीला प्राधान्य द्यावे. वैवाहिक आयुष्य आज कदाचित खूप कंटाळवाणे वाटू शकेल. अशा वेळी थोडीशी एक्साइटमेंट शोधा, फायद्याचं ठरेल. पुढील काही दिवसात तुम्हाला करिअरच्या चांगल्या संधी मिळतील, त्याचा फायदा घ्या. आज तुमच्यासाठी लकी क्रमांक नऊ आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी नातेसंबंधाच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. नातेवाईकांसोबत आजचा दिवस हास्यविनोदात जाईल. आज तुम्हाला मित्रमंडळींची मदत होईल. आर्थिक बाबतीत विनाकारण खर्च करणे टाळा. पैशाची बचत ही तुमच्यासाठी भविष्यात फायदेशीर ठरेल. प्रेमाच्या बाबतीत आज जोडीदारासोबत दिवस आनंदात जाईल. तुमचा लकी क्रमांक सहा आहे. मकर राशींच्या व्यक्तींनी आज विश्रांतीला प्राधान्य देणं महत्त्वाचं आहे. आज आर्थिक स्थिती थोडी कमजोर होईल. जोडीदारासोबत आजचा दिवस नेहमीपेक्षा थोडासा वेगळा जाईल. आज तुम्हाला एखादा नवा अनुभव प्रेमात येऊ शकतो. तुमचा आजचा लकी क्रमांक सहा आहे. कुंभ राशींच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस उत्तम आहे. आज तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळेल. तुमच्या वैवाहिक आयुष्यात आजचा दिवस चांगला ठरेल. जोडीदारावर तुम्ही प्रेम व्यक्त करू शकता, त्यासाठी ही योग्य वेळ आहे. एखाद्याला मदत करण्यात आज तुम्ही पुढाकार घ्याल. आजचा तुमचा लकी क्रमांक चार आहे. मीन राशींच्या व्यक्तींनी आज मित्रांपासून सावध राहावे. ते तुम्हाला पैसे उधार मागू शकतात, पण ते पैसे पुन्हा मिळतील याची शक्यता थोडी कमीच असेल. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस रोमॅन्टिक असणार आहे. ऑफिसमध्ये आज काम वेळेत पूर्ण करा. तुमचा लकी क्रमांक एक असेल.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.